समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
माननीय पोलीस अधीक्षक संदिप घुगे यांनी सांगली जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी, सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी आणि सर्व शाखांचे प्रभारी अधिकारी यांची मासिक गुन्हे आढावा बैठक शनिवार दिनांक 31 मे 2025 रोजी घेतली. सदर बैठकीमध्ये मागील महिन्यात दाखल उघड गुन्हे, प्रलंबित गुन्ह्यांचा निपटारा, अकस्मात मयत अर्ज चौकशीबाबत माहिती घेऊन गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना देऊन गुन्हे निर्गती करण्याबाबत आदेशित केले. या बैठकीमध्ये मागील काळात झालेले बंदोबस्त तसेच कायदा व सुव्यवस्थेच्या घटना याबाबतचा आढावा घेऊन येणाऱ्या काळातील सण व उत्सव याबाबत माहिती घेतली. येणाऱ्या काळात कोणत्याही प्रकारचा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याबाबत दक्षता घेण्याच्या सूचना दिल्या. गुन्हे आढावा बैठकीदरम्यान गंभीर दाखल गुन्ह्यांची उकल तसेच इतर उत्कृष्ट कामगिरीबाबत सांगली जिल्ह्यातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांचा प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला. तसेच भविष्यात अशाच प्रकारे उत्कृष्ट कामगिरी करण्याबाबत शुभेच्छा दिल्या. सांगली जिल्ह्यातील हॉटेल व्यावसायिक असोसिएशनतर्फे पदाधिकारी यांनी माननीय पोलीस अधीक्षक संदिप घुगे सांगली यांची भेट घेऊन हॉटेल व्यावसायिकांना धमकावणे, खंडणी मागणे तसेच त्रास देणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याबाबत निवेदन दिले असल्याचे सांगून त्यांनी हॉटेल व्यावसायिकांना सदरबाबत डायल 112 नियंत्रण कक्ष सांगली व नजीकचे पोलीस ठाणे येथे तात्काळ कॉल करून निर्भयपणे तक्रार देण्याबाबत आवाहन केले असल्याचे सांगितले. माननीय पोलीस अधीक्षक श्री संदिप घुगे यांनी सांगली जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी यांना हॉटेल व्यावसायिकांना त्रास देणाऱ्या इसमांबाबत तक्रारी प्राप्त होताच तात्काळ तक्रार दाखल करून योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याबाबत आदेशित केले आहे. त्याचबरोबर 31 मे 2025 रोजी सांगली जिल्हा पोलीस दलात कार्यरत असलेले वयोमानानुसार सेवानिवृत्त होणारे पोलीस अधिकारी व अंमलदार यांचा माननीय पोलीस अधीक्षक यांनी कुटुंबियांसोबत सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. 31 मेला सेवानिवृत्त होणाऱ्या अधिकाऱ्यांमध्ये माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी गृह श्री दादासाहेब चुडाप्पा तसेच एक पोलीस उपनिरीक्षक, 14 श्रेणी पोलीस उपनिरीक्षक आणि 14 अंमलदार यांचा समावेश आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.